तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज पण आपण आलो आहे घोडा बैल शर्यत बघायला परदेशवाडी खेड या ठिकाणी आलो मित्रांनो. तर खेडच्या यात्रेनिमित्त इथं घोडा बैलाची शर्यत भरवली मित्रांनो, तीच बघण्यासाठी आपण आलो आहे. शुक्ल तीर्थाजवळ इथं शर्यत आहे मित्रांनो. या बघा गर्दी मित्रांनो, आज पण या शर्यतीला खूप सारी गर्दी आहे मित्रांनो. या बघा वीटभट्टीवर बसलेत मित्रांनो प्रेक्षक वर्ग. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्रथमतः सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आपण घेऊन येऊ, त्यामुळे चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. या बघा खूप सारी गर्दी आणि आपल्या येण्याच्या अगोदरच शर्यती इथं सुरू झाल्यात मित्रांनो. आणि भरपूर सारी प्रेक्षक प्रेक्षक वर्ग आहेत मित्रांनो, शौकीनच घोडा बैल शर्यतीचे शौकीनच सगळे. या बघा हा झेंडा पंच, यावरून कळतं झेंडा कोणत्या साईड झुकला तर शर्यत कशी लागली. आणि समोर नियोजन कमिटी.
दोन हजार रुपये एक जार आहे पहिल्या गाडीला आणि मागच्या गाडीला एकवीसशे रुपये. पहिली तुमची गाडी बाहेरून राहील, स्पेशल गाडी तुमची गाडी ती आतून राहील आता. हा, लेबल. ए, काय?
स्पीड समोर बरोबर बैल असतात मित्रांनो. हे बघा खूप साऱ्या गाड्या आणि घोडा बैल शर्यतीला पण खूप मोठा असं नियोजन आहे समोर. बघा खूप सारे प्रेक्षक वर्ग. इकडनं एक बाजूला गाडी आली मित्रांनो. ती गाडी आहे मित्रांनो खूप स्पीडमध्ये ती पाठी सोडून झाली आणि ती गाडी बघता बघता मित्रांनो ती पब्लिकमध्ये शिरली आणि ज्या ऊसाचा गाडावाला आहे ना त्याला जाऊन धडकली. तर खूप सारी अशी गाड्या असतात त्या पाठी सोडून बाहेर जातात आणि गर्दीमध्ये सुटल्या सुटल्या तर मित्रांनो खूप सारं नुकसान करतात. खूप कोणाला मार लागते, कधी कधी हाकेच्या लागते, कधी कधी हटो लागल्यानंतर नुकसान होतं, कधी कधी कोणाच्या पायाला लागतं. त्यामुळे शर्यती बघताना मित्रांनो एकदम सांभाळून सगळीकडे लक्ष ठेवावं लागते. गप्पांमध्ये रंगलं नाही पाहिजे आपण. कुठून गाडी येईल कुठून टांगा येईल काही आपल्याला समजणार नाही, इतकं स्पीड असतो मित्रांनो त्यांना. हे बघा खूप साऱ्या स्पीडमध्ये गाड्या असतात. समोर जाते एक गाडी गेली तिकडं. हे बघा हे माणसं सावधगिरीने राहावं लागतं मित्रांनो.
आणि मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आपण घेऊन येऊ मित्रांनो. या बघा इकडे समोर बैलगाडी शिरली, तिथं अजून खूप सारी पब्लिक आहे. हे बघा ज्यांचं शर्यत लागली तर ते बैल खाली चालले मित्रांनो पाठीकडं, तिकडनं खालच्या साईडनं मग ते सोडतात. हे बघा इकडून आपण इकडनं बघा बैल येतात. हे बघा त्यांचा स्पीड म्हणजे आपल्याला डोक्याची पाठी लावूच तर बैला जमजोरात निघून जातो, खूप सारा स्पीड असतो. हे बघा इकडे खाली मंदिर आहे आणि ते शुक्ल तीर्थ आहे मित्रांनो. तिथं तीर्थ आहे, मोठं असं मंदिर आहे मित्रांनो. त्या मंदिराच्या समोर तिथून बैल सोडली जातात शर्यती. मोठी अशी पाटी येते. हे बघा आपण आता बैल कशी जुमतात आणि कशी जागेवरून त्यांची सुट्टी असते ते पाहत होते मित्रांनो. हे बघा घोड्याला पुढं दोरी लावली जाते, सोडायचा हा टाईम आहे, सुट्टीचा टाईम मित्रांनो. मागं सुट्टी मेकर आहे, तो जेव्हा सूट म्हणल तेव्हाच हे बैल सोडली जातात मित्रांनो. आणि त्या जागेवरून किती स्पीड घेतात ते पाहत असेल तुम्ही आता. हे बघा दोन्ही घोडा बैल कसे पकडून राहिले. खूप म्हणजे खूप जिगरात लागते मित्रांनो घोडा आणि बैल पकडायला. एवढा स्पीडमध्ये पळतो तो तेवढ्या स्पीडमध्ये पळायच्या आत बाजूला झालं पाहिजे मित्रांनो. हे बघा आता सुट्टीचा टाईम झाला त्यांचा आणि इतकं स्पीड घेतात मित्रांनो, खूप सारा स्पीड असतो त्यांना. हे बघा छोटासा घोडा आहे आणि बैल मोठा आहे आणि त्यांचा स्पीड पाहिला आता तुम्ही. तो माणिखामची गाडी मला वाटतं मित्रांनो. खूप साऱ्या नाशिक पट्ट्यातल्या गाड्या असतात मित्रांनो, नाशिक दिंडोरी. हे बघा जागेवर गाडी आपली पाठी सोडून गेली मित्रांनो आणि ती पाठी सोडून खूप अशी लांब गेली मित्रांनो, एका बांधावर पडली. तर ती गाडी फेल गेली मित्रांनो. जी गाडी फेल नाही गेली तिचा नंबर आला. तर आता परत दुसरी गाडी लागलेली मित्रांनो. हे बघा ही पण गाडी फेल गेली मित्रांनो, दोन्ही पण गाड्या फेल गेल्या. पुन्हा एकदा पाठीवर आणून पब्लिकची मजा पाहू शकता तुम्ही. खूप सारी जिकडे तिकडे बघाल ना तिकडे पब्लिकच पब्लिक असते मित्रांनो. घोडा बैल बैलगाडा असेल घोडा बैल असेल, खूप सारी गर्दी असते मित्रांनो. हे बघा समोर तिकडे पाठी आहे ना, तिकडे झेंडा आहे उभा, तो झेंडावरून कळतं की कोणती कोणती साईडची बैल जोडी घोडा बैल जी जोडी आहे ती विजय झाली या त्या निशाणावरून कळतं मित्रांनो. तेव्हा गर्दी गर्दीच गर्दी मित्रांनो. हे बघा
हळदीला आलो संध्याकाळी, कारण कामाला जाते म्हटल्यावर मग संध्याकाळी.
वासाळीकरांचा हा संध्याकाळी हळदीला हा त्या दिवशी आलो होतो कामाला गेले होते तुम्ही घरी.
हा.
खूप साऱ्या बैलगाड्या घोडा बैल खूप सारे म्हणजे खूपच असतात मित्रांनो. एवढ्या पंचक्रोशीतली माणसं ना हजाराच्या पट्टीमध्ये नोंदणी केली जाते मित्रांनो. त्यांची पुकारली जाते, मग त्यांची शर्यत लावली जाते. मग पहिले पाचशेपासून सातशेपासून अशी पुकारली जाते, मग शेवट शेवटपर्यंत दहा पंधरा हजारपर्यंत अशा शर्यती लागतात मित्रांनो. आणि त्यांना जोड द्यायचा असतो. मग त्या बक्षिसामध्ये जार असेल, ढाल असेल, चांदीची गदा असेल असे आणि पैसे असतील देणगी स्वरूपात. काही ठिकाणी बादले असतात. भरपूर सारी रक्कम असते मित्रांनो. आणि शर्यत आवडले तर प्रेक्षक पण देतात बैलाचं स्पीड बघून. हे बघा आता यांची सुट्टीचा टाईम आहे मित्रांनो. हे बघा सुट्टी सूट म्हटली तर तशी जागेवरून स्पीड घेतात. आणि बाजूला ते त्यांचे सहकार्य असतात मित्रांनो. हे बघा घोड्याचा स्पीड आणि बैलाचा स्पीड. त्या साईडचा बांडा बैल आहे ना तो खूप स्पीडचा आहे मित्रांनो. हे बघा दोन्ही जोडी सारखी स्पीडनं पळाली आणि जाम धुराळा उडवला आहे. जेवढा धुराळा उडल तेवढा समजतात त्या गाडीला तेवढा स्पीड आहे मित्रांनो. जेवढा स्पीड घेईल गाडी तेवढा धुराळा उडवतो आहे मित्रांनो. हे बघा पब्लिक, पब्लिकचा आनंद. सगळे डोळ्यावर हात ठेवून पुढं बघतात झेंडा पंच कोणत्या साईडला झेंडा झुकवतोय त्याच्यावरून त्यांना कळतं का कोणती गाडी विन झाली. आणि मग तसाच त्यांचा जल्लोष असतो. हे बघा आपण सुट्टीच्या ठिकाणी आणि भरपूर पब्लिक आहे. हे बघा पुन्हा एकदा एक
शंकर म्हणा दाखवा.
घोडा बैल आहे. बैल खूप मोठा आहे, त्याच्यावर नंबर टाकलेला आहे तीनशे दोन आहे वाटतं. हे बघा यांची पण सुट्टीचा टाईम आहे. आणि हा ड्रायव्हर खूप भारी आहे मित्रांनो. बऱ्याच दोन तीन गाड्यांवरती त्यांनी काम केले. हे बघा ही पण खूप मोठी अशी बैलजोडी. मोठ्या बैलजोड्या शक्यतो मित्रांनो फेल जात नाही. सोबतच पळत बघा किती धुराळा उडवला त्यांनी पण. यांचा पण स्पीड आहे ना मित्रांनो, खूप स्पीड होता. आणि पब्लिक पाहू शकता तुम्ही. आणि पुढं झेंड्यावर लक्ष असतं मित्रांनो पब्लिकचं, त्याच्यावरून कळतं कोण विजयी झाला कोण नाही. हे बघा मित्रांनो ती गाडी विजयी झाली ना, त्या बाबांची गाडी होती मला वाटतं. त्या बाबा किती आनंदात आणि किती उत्साहात चालले मित्रांनो, याच्यावरून कळतं ह्या बाबांची गाडी विन झाली. हे बघा ते बाबा त्यांची बैलजोडी विन झाली, त्यांचा बैल आहे घोडे. हे बघा नादाला येणे नसते मित्रांनो. या बघा, घोड्यावरती चढून बाबांचा डान्स. विजय झाल्याचा, जिंकल्याचा जो आनंद आहे ना मित्रांनो, तो पैशाने मिळत नाही. त्या घोडा बैल शर्यतीमध्ये मित्रांनो पैसे भेटत नाही, पण जो आनंद भेटतो ना तो आनंद पैशाने विकत भेटत नाही. आपल्या घरातले पैसे खर्च करून या बैलांना घोड्याला झोपलं जातं आणि नावासाठी लोक आनंदासाठी येतात मित्रांनो. हे बघा, बरेचसे इथं डी जे समोर आनंद व्यक्त करतात मित्रांनो, गुलाल टाकून आणि गाणं वाजवलं जातं, आपला जल्लोष जल्लोष करतात मित्रांनो. हे बघा, समोरून गाडी आली असं साईडला व्हावं लागतं. काही गाड्या पब्लिकमध्ये शिरतात ना, त्याच्यामुळं भरपूर सारी इजा होते भरपूर लोकांना. हे बघा, खूप स्पीडनं असते मित्रांनो. मोठमोठे बैल, मोठमोठे घोडे आहेत ना. झेंडा पंच त्याच्यावरून कळतं, खालच्या साईडला झेंडा फट झुकला की समजतं खालच्या साईडची जोडी विन झाली. हे बघा, असे एक एक मिस कॉल येतात मित्रांनो, म्हणजे पब्लिकला बाजूला करण्यासाठी मध्ये मध्ये एक एक घोडा बैल सोडतात मित्रांनो. हे बघा, समोर असं झेंडा झुकवला जातो ती साईड नाही. इतका स्पीड असतो मित्रांनो, त्यांना कंट्रोल करणं खूप अवघड असतं. तरी पण तो जो हाक्या असतो तो एकदम व्यवस्थितपणे कंट्रोल करतो मित्रांनो. हे बघा, समोरून व्हिडिओ घेतला आपण, त्यांचा स्पीड पहा मित्रांनो, खूप स्पीडनं बैल येतात,
असं आकळलंच नाही त्याने मागाशी नाही का?
खूप स्पीडनं जातात. आणि समोर बसणे पण खूप जोखमीचं काम आहे मित्रांनो.
सावधराला स्पीड आता आहे.
आपल्यापाशीच आता मागं मागच्या हे झालं तेव्हा एक घोडा बैल आला होता, खूप स्पीडनं आला होता मित्रांनो. थोडक्यात आपण बाजूला झालो नाही तर उडवलाच असता आपल्याला. हे बघा, एक गेल्यावर एक गाडी येते, खूप साऱ्या गाड्या आहेत मित्रांनो आणि खूप सारा धुरळा उडून जातात.
पैसे त्यांचे दोन तीन हजार
तर मित्रांनो नक्की कुठं घोडा बैल शर्यत असेल तर बघायला या, खूप सारा आनंद एन्जॉय असतो, पण जपून पाहायला लागतं मित्रांनो, सांभाळून दोन्ही साईडला लक्ष ठेवावं लागतं. हे बघा, इथून सुट्टी झाली मित्रांनो. जो आपले बांगरे सरांच्या टाकेतकरांची जोडी होती मित्रांनो. हे बघा, इतका स्पीड घेतलाय, पूर्ण धुरळा उडत गेलाय आणि आपल्या सरांचाच बैल विजय झाला टाकेतकरांचा. तर मित्रांनो आताच आपल्या मित्राचा फोन आला होता गरुडेश्वरकरांचा, तर त्यांचा रुबाबचं शर्यत आता झुंपली, तर ती बघायला बळ आपल्याला मित्रांनो आपल्या खाली बोलवलंय. चला तर मित्रांनो, गरुडा बैल आहे बघा, त्याची सुट्टी होणार आता गरुडा बैल. हे बघा, त्याच्या अगोदर आहे ना मित्रांनो हा सैराट बैल आहे खेडचा, घोडा आणि बैल, त्यांना त्यांची गाडी पळवली होती. तर आता गरुडा बैलाची सुट्टी होणार आहे मित्रांनो. आपल्या मित्राचा आताच फोन झाला आपल्याला.
आणि तर त्यामुळं आपण व्हिडिओ काढायला पाठीवरती आलो आहे. हे बघा, खूप सारी पब्लिक थांबली. त्यांचा गरु गरुड बैल नाही, रुबाब बैल आहे ना त्यांचा, गरुडापेक्षा छोटा, त्याची ती जुगलबंदी ती बघण्यासाठी खूप सारी गर्दी झाली मित्रांनो. खूप साऱ्या पोरांनी कॅमेरा लावले. तर आपण पण त्या ग जो रुबाब आहे त्याची शूटिंग काढणार आहे. त्याचा पण स्पीड मित्रांनो गरुडा बैलासारखाच आहे, छोटा गरुडा म्हणून ओळखला जातो. हे बघा, गाडी सुटली आहे मित्रांनो त्यांची. त्याचा स्पीड खूप भारी स्पीड आहे मित्रांनो. हे बघा, दोन्ही टापाटाप, दोन्ही गाड्या सारख्याच आहेत मित्रांनो, एकदम स्पीडमध्ये आहेत आणि एकदम सुसाट चालल्यात. समोरची गाडी एक हात थोडंफार पुढं आहे मित्रांनो. बघू काय होतंय, रुबाब जिंकतो का समोरची गाडी जिंकते. आणि खूप सारा दुराडा आणि खूप स्पीडमध्ये गाडी गेली पुढं. तर बघू आता कोणता बैल विजय होतोय. हे बघा, समोर आलेत मित्रांनो, तोच स्पीड घेऊन आलेत. आणि मला वाटतं रुबाब बैल थोडासा मागं पडलाय आणि जी बाजूवाली गाडी होती नाशिककडची ती गाडी विन झाली. झेंडा त्या साईडला, खालच्या साईडला झुकला म्हणजे खालच्या साईडची पाठी झाली, म्हणजे गाडी विन झाली मित्रांनो. आणि आपला रुबाब बैल तो थोडासा कमी पडला मित्रांनो. तर अशी होती मित्रांनो आजची घोडा बैल शर्यत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला तुम्ही मित्रांनो घरी जाऊया. हे बघा, सुंदर असं वासरू वासरू फाट्यावरून चाललं होतं मित्रांनो.